श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. सर्वात अगोदर सर्वांना दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पहा, उद्या मंगळवारी लक्ष्मीपूजन आहे. दिवाळी हा सण सर्वात मोठा मानला जातो आणि ह्या दिवाळीमधलं लक्ष्मीपूजन हे खूप महत्त्वाचं असतं. या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, सेवा केली जाते, घरात सुख समृद्धी नांदावी म्हणून प्रार्थना केली जाते. 2025मध्ये लक्ष्मीपूजन 21 ऑक्टोबर मंगळवार या दिवशी आहे. या दिवशी आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, ह्या उपायामुळे जीवनातील सर्व अडचणी नष्ट होतील, घराची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होणार आहे. आणि म्हणूनच हा उपाय कधी करायचा, कसा करायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण माझे व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, उद्या मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला हा आंब्याच्या पानांचा उपाय सकाळीच करायचा आहे. लक्ष्मीपूजन आपण हे अमावस्येच्या दिवशी करत असतो आणि अमावस्या असल्यामुळे या दिवशी वातावरणात सकारात्मक ऊर्जा असतेच, त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात निगेटिव्ह ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा देखील असते. आणि म्हणूनच आपण या दिवशी लक्ष्मीची सेवा करणार आहोत, पूजा करणार आहोत आणि आपल्या घरातील देखील वातावरण हे सकारात्मक राहावं यासाठी हा उपाय करायचा आहे. आंब्याच्या झाडाला अनेक अर्थाने महत्त्व आहे. आंब्याच्या झाडापासून त्याच्या डाळ्या, पाने, फळे इत्यादींचा आपण पूजेत वापर करत असतो. 5 फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो, त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्याच्या लाकडापासून संविधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्री वातावरणात शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित करते आणि म्हणूनच आंब्याच्या पानांचा उपयोग प्रत्येक पूजेत केला जातो. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा, डाळांचा, त्याचप्रमाणे कलशामध्ये आंब्याच्या पानांचा उपाय केला जातो किंवा वापर केला जातो. आणि म्हणूनच आपल्याला उद्या लक्ष्मी पूजनाच्या दिवशी सकाळी आंब्याच्या पानांचा वापर घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आंब्याच्या पानांचे तोरण लावण्यास करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही. प्रत्येक व्यक्तीने घरात प्रवेश केल्याने त्याच्यासोबत फक्त सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते.
बघा, सकाळी उठल्यानंतर 5, 7 किंवा 9, 11 आंब्याची पानं घ्यायची आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि ह्या आंब्याच्या पानांवर आपल्याला हळदी कुंकू ओलं करून त्याचं एक एक बोट लावायचं आहे आणि याचं तोरण करायचं आहे. तोरण करताना यामध्ये एक झेंडूचं फूल देखील टाकायचं आहे आणि हे तोरण आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. सकाळी उठल्यावर दरवाजा स्वच्छ पुसून घ्या, उंबरठा पुसून घ्या, पाण्यात थोडीशी हळद, गोमतीर, थोडंसं लिंबाचा रस टाकून याने घर, मुख्य दरवाजा, उंबरठा, चौकट पुसून घ्या आणि त्यानंतर आपल्याला हे आंब्याच्या पानांचं तोरण लावायचं आहे. बघा, आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधूनच चांगली ऊर्जा घरात येते, वाईट ऊर्जा देखील घरात येत असते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मी देखील याच उंबरठ्यातून घरात येत असते आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण माता लक्ष्मीने घरात येण्यासाठी पूजा करत असतो, सेवा करत असतो आणि यासाठीच आपण जी काही वाईट बाधा असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, या ऊर्जेने आपल्या घरात येऊ नये यासाठी आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे. यामुळे घरात सकारात्मक वातावरण तयार होते, घराच्या बाहेर देखील सकारात्मक वातावरण तयार होते. आलेली निगेटिव्ह ऊर्जा ही घरात प्रवेश करू शकत नाही, तिला घराच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेरच थांबवलं जातं. यासाठीच हा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हे तोरण लावल्यानंतर ते आपल्याला 2 ते 3 दिवस ठेवायचं आहे. पाने सुकायला लागली की तोरण काढून घ्यायचं, एखाद्या झाडाखाली आपल्याला टाकून द्यायचं आहे. जर का सुकलेली पानं तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर जर का ठेवत असाल तर यामुळे पुन्हा नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि नकारात्मक ऊर्जा पुन्हा आपल्या घरात प्रवेश करते. यामुळे सुकलेलं तोरण कधीही दरवाजाला ठेवायचं नाही. फुलांचं तोरण जरी असलं तरी ते आपल्याला 2 ते 3 दिवस ठेवायचं आहे आणि सुकायच्या आधीच आपल्याला हे तोरण काढून टाकायचं आहे. धन्यवाद.